ओ, दोन वडापाव पार्सल द्या.
हे बघ, ते तुझं भांडण केलेला मित्र. तुमच्या दोघांचं एवढं मोठं भांडण होऊन पण रोज आपल्या दुकानासमोर येऊन बसते. निव्वळ येडच आहे.
कर रे गप कामा, कर काम.
ए, 10 वडापाव दे रे पार्सल.
देतो हा साहेब, हे घ्या साहेब. ओ साहेब, पैसे.
कसले पैसे रे?
ओ साहेब, द्या की पैसे.
ए, चाल तिकडं. तुला कोण आहे माहित आहे का मी?
ओ साहेब, लय गरीब परिस्थितीतून कर्ज काढून दुकान टाकले हो, द्या की पैसे द्या हो, प्लीज द्या की.
चाल तिकडं.
हे घे आता तुझे 10 वडापाव नेलेले पैसे.
मित्रा, कोण म्हणतं मैत्री बर्बाद करते? जर निभावणारे कट्टर असतील ना, तर सारी दुनिया सलाम करते.